ठाण्यात एकीकडे पाण्याची कमतरता असताना दुसरीकडे नव्याने सुरू असलेल्या बांधकामासाठी पाण्याची पळवापळवी सुरू आहे. पाणीपुरवठा नियोजनाचा बट्ट्याबोळ झाला असून सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. तर वाढत्या बेकायदा बांधकामाचा मुद्दाही येत्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करून कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. जनसेवकांचा जनसंवाद ह्या उपक्रमाअंतर्गत आमदार संजय केळकर यांनी खोपट येथील भाजप पक्ष कार्यालयात नागरिकांशी संवाद साधत नागरिक समस्या ऐकून घेतल्या. काही समस्या तात्काळ फोनवरून सोडवण्यात आल्या तर उर्वरित समस्या पाठपुरावा करून सोडवण्यात येतील असे केळकर यांनी सांगितले. पत्रकारांशी बोलताना केळकर यांनी ठाण्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामाबाबत नाराजी व्यक्त केली. 30-35 बेकायदा बांधकामाची यादीच प्रशासनाला देण्यात आली असून त्यावर तक्रारदारांचे समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. न्यायालयाने कान उघडणी केल्यावरच कारवाई केली जाते. ह्या इमारतींना देण्यात आलेले पाणी, वीज तात्काळ तोडण्यात यावे. येत्या अधिवेशनात ह्याबाबत आवाज उठवून अशा बांधकामावर कठोर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे केळकर यांनी सांगितले. शहरात पाण्याची कमतरता असून आवश्यक तेथे बोरही खणल्या नाहीत. अशावेळी बांधकामेही मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यांना बेसुमार पाणी पुरवठा केला जातो. ह्याकरिता पाण्याची पळवापळवी करण्यात येत असल्याचे अनेक भागात पाण्याची कमतरता भासत आहे. पाणी पुरवठ्याचे नियोजन कोसळले असून ह्याबाबत सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. सफाई कामगारांच्या वारसा हक्काचा प्रश्न अधिवेशनात लावून धरत सातत्याने पाठपुरावा केल्याने राज्यातील सुमारे 50,000 कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळाला आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जाणीवपूर्वक लाभार्थ्यांना ऑर्डर देण्यात चालढकल होत असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी दिला. अंबरनाथ नगरपालिकेतील 47 लाभार्थ्यांच्या ऑर्डर काढण्यात येणार आहेत. इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ऑर्डर काढण्यासाठी मी पाठपुरावा करत आहे. ठाणे महानगरपालिकेतील सफाई कामगारांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्वांना हा लाभ मिळेपर्यंत प्रयत्नशील राहीन असेही संजय केळकर यांनी सांगितले.
बघा, ठाणं हे जर खऱ्या अर्थाने सांस्कृतिकपणा त्याचा ऐतिहासिक शहर म्हणून आणि सुनियोजित शहर म्हणून, विकसित शहर म्हणून जर टिकवायचं असेल तर अशा पद्धतीने उलटसुलट बांधकामं जर व्हायला लागली, अशा पद्धतीने जर विद्रुपीकरण शहराचं व्हायला लागलं आणि याच्यामध्ये लोकांचंही नुकसान होतं आहे, अनधिकृत बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाचं वापरलं जातं आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि काही अदृश्य शक्ती त्याला पाठीशी घालत असेल. आता यांच्याकडे 25-25 30-30 याद्या दिलेल्या आहेत, त्यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. लोक याची वाट न बघता त्यांचं पाणी बंद करायला पाहिजे, लाईट बंद करायला पाहिजे. हे सगळं निकृष्ट आहे. उद्या पत्त्याच्या बंगल्यासारखे पडून जातील अशी अनेक उदाहरणं आहेत महापालिकेमध्ये आणि त्यामुळे फार मोठी कठोर कारवाई करावी लागणार आहे आणि केली गेली पाहिजे. प्रत्येक वेळेला कोर्टातून ऑर्डर आल्यावर कारवाई केली जाते, त्यामुळे येत्या अधिवेशनामध्ये याच्या संबंधामध्ये काही कठोर कायदा करता येईल का, कारण शासन तर याच्या विरोधामध्ये शासन वेळोवेळी आदेश देते, पण त्याच्यातून देखील पळवाटा काढल्या जातात आणि त्याच्यामुळे या संबंधीमध्ये कठोर काही पावलं उचलली जातील का, अशा पद्धतीने मी शासनाकडे देखील अधिवेशनाच्या माध्यमातून मागणी करणार. नाही, निश्चितपणे नागरिकांचे जागच्या जागी सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो शेवटपर्यंत त्याचा प्रश्न सुटण्याकरता देखील पुढे देखील आपण पाठपुरावा करतो. त्यामुळे शेवटी असं आहे की जो अडला नडला आहे त्याला न्याय देणं आणि त्याला जर मिळत नसेल तर त्याच्याकरता भांडणं हे चिकाटीने करण्याचं काम आहे आणि अनेक लोकांची त्यामुळे या ठिकाणी प्रश्न पण मार्गी लागलेले आहेत. त्याच्यामुळे लोक अगदी रेशनिंग कार्डापासून ते ॲडमिशनपर्यंत, पाण्याच्या प्रॉब्लेमपासून ते गॅस पुरवठ्यापर्यंत सामान्य माणसाचे जे दैनंदिन त्यांना मोठे वाटणारे प्रॉब्लेम आहेत ते समूह आणि व्यक्ती येतात आणि त्यांना न्याय देण्याचं काम जे आहे ते आपण या माध्यमातून करतो. त्यामुळे लोक ठाण्याच्या बाहेरचे पण येतात. आता माझ्याकडे अंबरनाथची मंडळी आली होती, बोरिवलीची मंडळी येतात, विक्रोळी भांडूपपासूनची सुद्धा काही कार्यकर्ते येतात. पण शेवटी असं आहे की ज्याचं अडलेलं आहे तो कुठेही येतो आणि मी देखील त्यांना हा प्रश्न विचारत नाही की बाबा तुम्ही इथले नाही आहेत कशाला आले. जो म्हणून येईल त्याला आपण न्याय देण्याचं काम करायचं ही भूमिका ठेवून आम्ही हा जनसंवाद कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
ठाण्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आज देखील लोक तुम्हाला भेटलेले आहेत त्या संदर्भामध्ये.
अनेक ठिकाणी काय झालेलं आहे की मुळातच पाणी कमी असल्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी ॲडजस्टमेंट केली जाते की कधी इकडे पाणी दिलं जातं, कधी तिकडे पाणी दिलं जात नाही. पाण्याचा साठा जो करायला पाहिजे तो केलेला नाही आहे, आवश्यक त्या ठिकाणी बोर मारलेला नाही आहे, त्यामुळे देखील हे प्रश्न जे आहेत ते आवासून निर्माण झालेले आहेत. इमारतीची कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी पाणी पळवलंही जातं, त्या ठिकाणी पाणी वापरलं जातं आणि जो खऱ्या अर्थाने ज्याला पाण्याची गरज आहे त्याच्यापर्यंत ते पाणी पोहोचत आणि टँकरने पण पाणी पोहोचत. त्यामुळे याचं नियोजन महापालिकेने केलं पाहिजे. सोमवारी मी पाणी पुरवठा खात्याची सर्व प्रमुख लोकांची देखील मी मीटिंग आयोजित केली आहे येत्या सोमवारी.
वारसा हक्काचा प्रश्न आहे, मुलं भेटलेले आहेत. बरेच दिवसापासून हा वारसा हक्काचा जो प्रश्न आहे तो रखडलेला आहे.
त्या संदर्भात देखील लोकांनी वेळ
नाही, वारसा हक्काकरता महाराष्ट्रामध्ये आपण खूप 3 वर्षापासून मी लढत होतो विधिमंडळामध्ये. विधिमंडळामध्ये शासनाने लाड पागे समितीचा अहवाल जो आहे त्याच्याप्रमाणे ते इम्प्लिमेंट व्हावं म्हणून सांगितलं. मग त्याच्यानंतर ते कोर्टात गेलं, तिथेही आम्ही फॉलोअप करत होतो आणि खूप मोठी आनंदाची गोष्ट झाली की महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 50,000च्या वर सफाई कामगार जे आहेत त्यांना वारसा हक्क जो आहे तो मिळाला. पण आता मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ते काही वेळेला कागदपत्र नाही म्हणून, पण काही वेळेला मुद्दाम दिरंगाई करत आहे की त्यांच्याकडनं काही मिळतंय का, अशी देखील काही ठिकाणी उदाहरणं आहेत की बाबा आता याला मिळालेलं आहे पण आता याची ऑर्डर काढायला सुद्धा या ठिकाणी यांचा हात आखडता आहे आणि त्यामुळे ती लोकं देखील येत आहेत आणि त्यांना वारसा हक्काची ऑर्डर मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी मी उभा आहे. आज अंबरनाथची लोकं आली होती, 96 लोकांना अजून त्यांनी पत्र दिलेली नाही. एक वर्षभर ते लोक खेट्या घालतात. सफाई कामगार आहेत, कष्टकरी माणसं आहेत, यांना तुम्ही दरवाज्यात उभे का ठेवता का? आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि ऑन the spot आजच त्यांनी कबूल केलं की आम्ही सोमवारी या सगळ्या लोकांना ऑर्डर देऊ आणि आता 47 लोकांना ज्यांची कागदपत्र पूर्ण आहेत त्या 47 लोकांना वारसा हक्काची ऑर्डर जी आहे ती त्यांना निश्चितपणे मिळणार आहे.
सर, मुंबईमध्ये मिठी नदीचा गाळ काढण्याच्या प्रकरणावरून अनेक ठिकाणी ईडीचे छापे पडत, कसं बघतात?
नाही, मिठी नदीचा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षापासून गाजत होता आणि त्या ठिकाणी फार मोठा हात की सफाई झालेली आहे हे देखील वेळोवेळी येत होतं आणि त्याच्यामुळे, आणि हे पण दुर्दैव आहे, संतापजनक पण आहे की आता गाळ काढायला देखील इतक्या उलट्या सुलट्या हात की सफाई व्हायला लागली आणि ईडीच्या माध्यमातून आणि निर्णया माध्यमातून जर कारवाई व्हायला लागली तर मग हे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी करतात काय? काय यांचं संगनमत आहे? यांना कुठली काही राजकीय ताकद मदत करते का? हे सगळंच बाहेर आलं पाहिजे की हे दैनंदिन लोकांचा पाणी साचतं, पूर येतो, लोकांचे दैनंदिन जीवनमान त्या ठिकाणी अडचणीत येतं आणि अशा याच्यामध्ये देखील तुम्ही भ्रष्टाचार करता. जसं आता ठाण्याला देखील काही ठिकाणी त्या सफाईच्या याच्यामध्ये नाले सफाईमध्ये जसं हातकी सफाई होत होती, पण आता आम्ही डोळ्यात तेल घालून चौकीदार बसलेलो आहोत, आम्ही सोडणार नाही आम्ही कोणाला.
आणि त्या ठिकाणी सर्व प्रकारची त्या ठिकाणी नियोजन ठेवलेलं आहे. CCTV footage देखील त्या ठिकाणी आता की खरंच कशा पद्धतीने काम केलं जातं. पण अजून एक काम राहिलेलं आहे की नालेसफाई दोनदा जी व्हायला पाहिजे ती का केली जात नाही, कारण पैसे जे आहेत ते पूर्ण घेतले जातात, पण नालेसफाई फक्त एकदाच होते आणि त्यामुळे देखील त्याच्यावर देखील आता आमचा कटाक्ष आहे आणि दोनदा होण्याकरता देखील आम्ही यांच्या डोक्यावर बसणार आहोत.